विजय असो, विजय असो. निंबार्ते सरांचा विजय असो, विजय असो. हलमारे सरांचा विजय असो, विजय असो. गोलर सरांचा विजय असो, विजय असो.
umeshsinganjude आणि आपण बघत आहात AUS Dastak. बातमी निवडणुकीच्या अनुषंगाने आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा सहकारी पतसंस्था मर्यादित जिल्हा भंडाराची आज निवडणूक संपन्न झाली. या निवडणुकीमध्ये अध्यक्ष म्हणून दिनेश कांबळे तर उपाध्यक्षपदी वैशाली हटवार तर सचिव म्हणून मनोहर गाढवे यांची निवड करण्यात आली. राजेश निंबार्ते यांची जनहित पॅनल आणि विमाशी प्रणित परिवर्तन पॅनल या दोन पॅनलमध्ये ही लढत झाली. जनहित पॅनलचे पाचही उमेदवार निवडून आलेले आहेत, तर परिवर्तन पॅनलला एकही उमेदवार निवडून आणता आला नाही. राजेश निंबार्ते यांच्या जनहित पॅनलने मागील अनेक वर्षांपासून या पतसंस्थेवर आपला वर्चस्व आणि दबदबा कायम ठेवलेला आहे, तर परिवर्तन पॅनलला मात्र या निवडणुकीमध्ये अपयशाला सामोरे जावे लागले आहे. अत्यंत चुरशीच्या झालेल्या निवडणुकीमध्ये 5-0 असा दणदणीत विजय जनहित पॅनलला आलेला आहे. जनहित पॅनलकडून अध्यक्ष म्हणून दिनेश कांबळे, उपाध्यक्ष म्हणून वैशाली हटवार, तर सचिव म्हणून मनोहर गाढवे, तर सहसचिव म्हणून केवळराम केवट व कोषाध्यक्ष म्हणून संजय मोहतुरे यांची निवड झालेली आहे. या निवडीबद्दल संचालक मंडळ आणि शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी यांचे अभिनंदन केलेले आहे. ही निवडणूक अत्यंत चुरशीची झाली आणि या निवडणुकीमध्ये ही निवडणूक जिंकण्यामध्ये राजेश निंबार्ते आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका निभावलेली आहे. जनहित पॅनलचे कार्यकर्ते फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करीत आहेत. निवडणूक अधिकारी म्हणून श्री मिलिंद भालेराव यांनी भूमिका पार पाडली. या निवडणुकीमध्ये राजेश निंबार्ते, गंगाधर भदाडे, सुनील घोलर, श्रीराम हलमारे, तुळशीराम बोंद्रे, मोरेश्वर गेडाम, दिनेश फेंडर, जीवनदास सार्वे, विनोद किंदरले, प्रवीण गजभिये, सैनपाल वासनिक, विनोद हटवार, मंगल ढेंगे, प्रदीप मुटकुरे, वसंतराव कारेमुरे, भाऊराव आगासे, इंद्रजित कुर्जेकर, सुनील गांगडीवार, संजीव कुकडे, गंगाधर मुळे, प्रदीप बोंद्रे, अरुण भिवगडे, श्रीकांत वैरागडे, विकास वंजारी, विनोद नागदेवे, अशोक शंभरकर, लेखराज साखरवाडे, पंकज जाधव, सतीश धुर्वे व विकास पेसने यांनी विशेष परिश्रम घेतले. निवडून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे AUS दस्तकडून हार्दिक अभिनंदन आणि पुढील प्रगतीसाठी हार्दिक शुभेच्छा.
भंडारा जिल्ह्यातील अशाच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.